채울 순 있을까? I don't know what to do. We've already spent too much time. 우린 이미 너무 먼 길을 너에게로부터 가장 먼 곳.
आज अशी काहीशी आमची रविवारची सकाळ सुरू झाली होती. काल रात्री घरी यायलाच खूप वेळ झाला. मॉलमधून निघतानाच 9 वाजले होते आणि पोहोचता पोहोचता आल्यानंतर ती शॉपिंग पाहिली, गप्पा मारल्या, खर्च लिहून ठेवला. या सगळ्यामध्ये ना झोपायला लिटरली 11:30-12 वाजले. त्यामुळं आज उठलेलो नाही. आजचा एक्सरसाइज स्किप झालेला आहे. आज आराम आहे. तसाही आठवड्यातून एक दिवस आराम द्यायचा असतो. बरं, आता हे सारं पाहून काही जणींना वाटलं असेल किती ते मदत करतो ना हा नवरा हिचा. ठीक आहे, करतात ते मदत, आवडतं त्यांना. पण ही केटल मीच धुवून ठेवलेली होती. त्यांना फक्त गॅरंटी नव्हती की हिच्याकडून नक्कीच यामध्ये पाणी वगैरे राहू शकतं आणि चालू केल्यानंतर पुन्हा इलेक्ट्रिक वस्तू आहे, खराब व्हायला नको म्हणून पुन्हा एकदा क्रॉस चेक केली त्यांनी आणि स्वच्छ पुन्हा पुसून दिली मला. ही जी मोरिंगा पावडर मी पिती आहे, अजिबात चांगली लागत नाही आहे. काय करू, पण चांगली असते हेल्थसाठी म्हणून सुरू केली आहे आणि खरंच बेनिफिट असे काही लगेच दिसणार नाहीत हो, पण लाँग टर्मसाठी विचार करूनच ही मी सुरू केली आहे. आणि ना आजचा दिवसभराचा प्लॅन असा असणार आहे की काल बाहेर गेलेलो होतो, शॉपिंग केलेली आहे, घरात थांबलो नाही कालचा दिवस, तर आज पूर्णपणे घरात थांबायचं, छान छान मस्त मस्त पदार्थ बनवायचा काहीतरी आणि घरीच एन्जॉय करायचं. तर आज ना आहोंची फेवरेट बनणार आहे बिर्याणी आणि प्रितिशला तर नको होती, पण आज Fathers Day आहे ना, तर त्याच्यासाठी फादरच्या आवडीचंच बनणार, तर त्यांना हवी आहे चिकन बिर्याणी. चला, म्हणूनच मी आंघोळ झाल्या झाल्या देवपूजा वगैरे आवरून घेतली आणि नंतर बॉइल्ड एग्ज घेतलेत खायला. यानंतर आहो मस्त अशी एक स्मूदी बनवणार आहेत. बघूया की कशा पद्धतीनं बनवत आहेत. लास्ट संडेलाही त्यांनी बनवली होती, त्यावेळेला कॉमेंट आल्या होत्या की ताई तू जर का हे नॉर्मल दूध वापरायचं नसेल तर तू बदामाचं दूध वापरू शकते. तर आज आम्ही त्याच पद्धतीनं बनवणार आहोत. तुम्हाला एक सांगू, काही जणी नवीन नवीन आपल्या कुटुंबामध्ये ॲड होत आहेत डेली आणि ज्या पहिल्यांदाच पाहतात ना त्यांना असं वाटतं की किती हा हिचा नवरा मदत करतो आणि थोडंसं त्यांना वेगळं वाटत असेल की कसं काय एवढी मदत करतात. तर आम्हा दोघांचा स्वभाव हा असाच आहे. जेव्हापासून आमचं लग्न झालं आहे ना तेव्हापासूनच आम्ही दोघं मिळूनच घरातली ही सारी कामं करतो. जेव्हा केव्हा आहोंना वेळ मिळेल, घरी असतात, तेव्हा ते हमखास किचनमध्ये माझ्या मदतीला असतात. आणि यामध्ये असं ना आम्हाला आता दोघांना काहीच वेगळं वाटत नाही, पण ते पहिल्यांदा पाहणाऱ्यांना वेगळं वाटू शकतं. आणि या गोष्टीचा ना माझ्या सासूला तर भयंकर त्रास झालेला आहे. खूप वेळा पाठीमागे माझ्याबद्दल बोलूनही झालेलं आहे की पोराला हे काम लावते, पोराला ते काम लावते.
पण सांगू का, पोराला मी नाही लावत काम. आणि हे आमचं हेल्दी रिलेशन आहे. यामधून तुम्हाला काय दिसतंय? त्यांना मी जबरदस्ती केली असती तर एक दिवस त्यांनी मला मदत केली असती.
हां,
रोज रोज का मला ते मदत करतील, हो की नाही?
बघ पिऊन कसं झालंय, सांग मला टेस्ट.
काय हे?
<laughs> नाही चांगलं,
ठीकठाक आहे.
गोड कमी आहे.
ठीक आहे.
आजचा दिवसभराचा आता इथून पुढचा प्लॅन असा आहे की आहोंची खुशी चेहऱ्यावरची ती बघूनच कळालं असेल की चिकन खायचं आहे आणि चिकन बिर्याणी हवी आहे.
दिसत असेल तुम्हाला.
Fathers Day आहे, तर सर्व फादर्सना आमच्याकडून फादर्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दिवस
Fathers Day दिवशी फादर्सना ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे.
रोजच ॲक्टिव्ह असतात, आम्हालाही ॲक्टिव्ह ठेवतात. तर आज संडे असून सुद्धा खूप तुम्ही पाहताय कामाला लावलं आहे आम्हाला. स्वतः काम करायला सुरुवात करतात, मग आम्हाला त्यामध्ये सामील व्हावंच लागतं. प्रितेश अभ्यासाला बसलाय आणि आत्ता जे काही आम्ही स्मूदी करून ही पिलो ना, खरं सांगते मी, इतकं हेवी आहे आणि इतकी प्रितेश जितकं बोलला ना खराब लागते, तसं काही खराब वगैरे लागत नाही, एकदम टेस्टी लागते. मुलांना जरा चटपटीत हवं असतं, पण
नाही नाही, पण खूप हेल्दी आहे. म्हणजे एक जर एका ॲपलची जरी स्मूदी करून पिला ना तर तुम्हाला दुपारपर्यंत, दुपार 1-2 पर्यंत एवढी एनर्जी राहील ना, खूप हेल्दी.
करून बघा म्हणजे एक्झॅक्टली आणि आज खरं तर एनर्जीची गरज आहे, कारण बिर्याणी बनणार आहे, बिर्याणीला खूप व्याप असतो आणि म्हणूनच आता बॉइल्ड एग्स आणि सोबत ही स्मूदी, असा आमचा छान हेवी ब्रेकफास्ट आजचा झालेला आहे आणि हेल्दी. रात्री उशिरा आलो, झोपलो उशिरा, त्यामुळे आज उठलेलो नाही. आणि जे काही आजचं मॉर्निंग वॉक आहे ते काल आपलं मॉलमध्ये कंप्लीट झालंयच.
झालेलंच आहे, खूप झालेलं आहे.
<laughs> चला मग जा तुम्ही आता, यांना लिस्ट बनवून दिली आहे, बाहेरची कामं आता हे करणार, तोपर्यंत मी माझं थोडंसं व्हिडिओ एडिटिंगचं काम करून घेते.
हां.
चला.
व्हिडिओ एडिटिंगचं काम झालं आहे आणि शेड्यूलही करून ठेवून दिलं आहे मी. कधी कधी कंटाळा करते, त्यामुळे असं सकाळी सकाळीच मग कामाला बसावं लागतं. अदरवाईज मी काय करते, आदल्या दिवशीच दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ शेड्यूल करून ठेवलेला असतो. अद्रक, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट मी हे सारं चिरून आहोना करायला दिली आहे. अहो ती पेस्ट बनवतायत तोपर्यंत इकडे मी पुदिना निवडायला घेते आहे. पुदिना, कोथिंबीर ही सारी निवडायची तयारीसुद्धा आजच सुरू आहे. असं नसतं हां, बिर्याणी करायच्या वेळेला आदल्या दिवशी सारी ही पूर्वतयारी असेल तर बिर्याणी करताना म्हणजे त्या दिवशी पटकन बनतेही, वेळ वाचतो आणि काही वाटतही नाही. अदरवाईज खूप व्याप आहे असं वाटतं. आता हा ताजा ताजा बिर्याणीचा मसाला बनवून घेतला आहे मी. यामध्ये मी सारे खडे मसाले घेतलेले आहेत. बरं, मी काही <laughs> एकदम अशी मास्टर शेफ कुक वगैरे नाही आहे. तुम्हाला जर का ओरिजिनल बिर्याणीची रेसिपी आज मी बनवते ही जर पाहायची असेल तर ज्यांचा मी ब्लेंडर घेतला आहे ना, your food lab, त्यांचा चॅनल सर्च करा, त्यांचीच ही रेसिपी आहे. फक्त त्यांच्याच स्टेप बाय स्टेपनी मी बनवलेली नाही आहे, मी माझ्या पद्धतीनं बनवली आहे, पण रेसिपी मुळात त्यांचीच आहे ही. तर तुम्ही त्यांची बघू शकता. हां, पण असं नाही आहे की आता हा व्हिडिओ इथंच सोडून तुम्ही निघून जाल, नाही. एंटरटेनमेंटसाठी तुम्ही माझा व्हिडिओ बघूच शकता किंवा मला जमली आहे की नाही ही कमेंट करून सांगणार आहात तुम्ही ना, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बघावा लागेल तुम्हाला आणि तुम्ही बघणार आहात शेवटपर्यंत.
सारी काही पूर्वतयारी करून झाली आहे आता. म्हणूनच मी म्हटलं की आदल्या दिवशीच ही जर का पूर्वतयारी केली असेल ना तर पटकन बनते बिर्याणी. बरं चला मॅरिनेट करून घेऊया चिकन. त्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, ताजा ताजा बनवलेला बिर्याणीचा मसाला आणि तळलेलं तेल होतं माझ्याकडे थोडं. जर का नसेल तुम्ही आता कांदा तळणार आहात तर तो अगोदरच तळून घ्यायचा, म्हणजेच बरिस्ता बनवून घ्यायचा तो. आणि ते जे तळलेलं तेल असतं ना ते यामध्ये ॲड करायचं. दही, पुदिना, कोथिंबीर. मी माझंही काहीतरी मनाचंच ॲड केलं बरं का या बिर्याणीमध्ये, अगदी डिक्टो तीच रेसिपी नाही आहे. आणि लिंबूचा रस हे सारं टाकून आता चिकन मॅरिनेटला ठेवून द्यायचं आहे आपल्याला.
<laughs> बिर्याणी खायची आहे, बिर्याणी. कांदा चिरतीये, एकदम जोरदार सुरू आहे. कशी बनतीये बघूया.
खतरनाक.
कामच एवढं असतं ना या बिर्याणीला, म्हणूनच लोक ना सगळ्यात जास्त हा पदार्थ ऑर्डर करत असतील.
ऑर्डर बाहेरून ऑर्डर करतात. वेळ खाऊ आयटम आहे
सगळ्यात जास्त ऑर्डर होणारा पदार्थ कुठला असेल तर हाय.
इंडियामध्ये तर बिर्याणी.
म्हणूनच मला हा शेफ फार आवडतो बरं का, your food lab. किती छोट्या छोट्या ना छान टिप्स देतात ते. कांदा हा असा चिरायचा आहे, उभा नाही, आडवा, मस्तच ना. आणि नंतर मग तो तळायला घ्यायचा आहे. तर बटाटाही मी आज ॲड करते, कारण म्हटलं ना मी त्यांचीच रेसिपी करते. तर बटाटा तर खूप छान लागतो हो, मी पहिल्यांदाच ट्राय केला पण भारी लागला. बाकी कोणत्याही गोष्टीला वेळ लागत नाही. बिर्याणीमधली ही जी स्टेप आहे ना हिलाच खूप वेळ लागतो, कांदा चिरणे आणि तो असा तळून घेणे. कारण एकतर खूप सारा कांदा तळून घ्यायचा असतो आणि खूप त्रास होतो राव ह्या स्टेपला, मला अजिबात आवडत नाही. हा विकतही मिळतो म्हणे तळलेला कांदा, पण कशाला उगाच. स्मोकी फ्लेवर देणार आहे बिर्याणीला आज. चिकनला हा फ्लेवर देण्यासाठी हा जो काही कोळसा आणला आहे ना, 10 रुपयाला किराणा मालाच्या दुकानात केवढा सारा मिळाला आहे. आणि मला उगाचच वाटायचं यार कुठे मिळत असेल हा कोळसा, इझिली मिळतो बरं का. आणि 10 रुपयाचा आणला ना तर वर्षानुवर्ष आपण वापरू शकतो हा. तर हे बघा अशा पद्धतीनं मी चिकनच्या गॅसच्या बर्नरवरती मी तो 3 तुकडे ठेवले होते, त्यातला एक छोटासा तुकडा बर्नरमध्ये जाऊन बसला आहे आणि आता तो काढताही नाही येणार आहे. दावतचा बासमती राईस घेतला आहे बिर्याणीसाठी आणि तो ना 1-2 तास पाण्यात भिजत ठेवायचा असतो. मी फक्त 10 ते 15 मिनटं भिजत ठेवला होता, पण तरीसुद्धा तांदूळ हा ओरिजिनलच खूप चांगल्या क्वालिटीचा असतो. आता तुम्ही वापरला असेल तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे इतका छान सुटसुटीत मोकळा असा हा याचा राईस बनतो.
उकळत्या पाण्यामध्ये मीठ आणि काही खडे मसाले टाकून, पुदिना, कोथिंबीर टाकून मी हा तांदूळ 5-7 मिनटंच असा वाफवून घेतला, पाणी काढून. हे बघा, अशा पद्धतीनं परातीमध्ये पसरवून ठेवला. खूप छान आहे हा तांदूळ, मला खूप आवडतो पर्सनली. प्रितिशला ना माझ्या बाहेरची बिर्याणी खूप आवडते, त्यातल्या त्यात पथिकची बिर्याणी खूप फेवरेट आहे त्याची. आणि आमच्या एरियामध्ये एक रेन्स म्हणून शॉप आहे, सॉरी हॉटेल आहे, तर तिथूनही आम्ही कधीकधी ऑर्डर करायचो. बट आता खूप दिवस झालं नाही ऑर्डर केलेली. आणि म्हणूनच मी त्याला म्हटलं होतं की बघ, बाहेरची बिर्याणी तू विसरशील, इतकी टेस्टी मी आज तुला बिर्याणी करून देणार आहे. बघूया की त्याला आवडणार आहे की नाही. मॅरिनेट केलेलं चिकन पुन्हा तेलामध्ये फक्त शिजवून घ्यायचं आहे, आटवून घ्यायचं आहे. 80% शिजलं की त्यानंतर मग अशा पद्धतीनं आता बिर्याणीचा लेअर लावायचा आहे. लेअर लावताना सगळ्यात अगोदर मी तळलेला कांदा टाकला, त्यानंतर तांदूळ असा मस्त शिजलेला टाकून घेतला, पुन्हा तळलेला कांदा, दुधामध्ये केशर आहोनी मस्त मिक्स करून ठेवूनच दिलेलं होतं ते ॲड केलं. पुन्हा जो काही आपण ताजा ताजा बिर्याणीचा मसाला बनवला आहे तो, आणि मॉइश्चर यावं म्हणून खूप सारं तूप ॲड केलं. हीच स्टेप पुन्हा एकदा करायची आहे. पुन्हा तांदूळ आणि पुन्हा हे बाकीचे सारे लेअर लावून घ्यायचे. खूप टेस्टी, खूप यमी बिर्याणी झालेली होती, अगदी बाहेरच्यापेक्षा कितीतरी छान. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वच्छ किचनमध्ये अगदी लाकडी घाण्याच्या तेलामध्ये, घरच्या साजूक तुपामध्ये आणि स्वच्छ हाताने चांगल्या मनाने केलेली ही बिर्याणी आहे का हो ह्या बिर्याणीला तोड? बाहेरची बिर्याणी शेवटी बाहेरचीच, ती कशी बनवलेली असते, काय आपल्या डोळ्याच्या माघारी काय काय झालेलं असतं आपल्याला थोडी ना माहिती असतं. आणि तुम्ही पाहिलं दम कसा देऊन घेतला आहोंनी, मस्तपैकी जो जो काही माझा हा स्टीलचा चॉपर आहे तो ठेवून दिला आणि त्याच्यावरती उखळ दगडी.
बापरे,
कसं आहे? <laughs> चॅलेंज दिलं होतंस ना मला?
आता आज मसाला आहे ना?
हो मग.
प्रितिशला माझ्यावरती बिलकुल बिर्याणीसाठी भरोसा नव्हता, त्याला ना चिकनच खायचं होतं प्रॉपर. पण आज आहोंसाठी Fathers Day निमित्त त्यांच्यासाठी ही आमच्याकडून छोटीशी ट्रीट, अगदी घरच्या घरी सात्विक. तर चला, मस्त झाली होती चिकन बिर्याणी. सगळ्यात महत्त्वाचं, प्रितिशला खूप आवडली, खूप म्हणजे खूपच आवडली. तिघांनी मिळून अगदी एन्जॉय केली. त्याच्यासोबत थोडंसं मी कांदा दह्यामध्ये घालून घेतला होता. काकडी आणि गाजर अवेलेबलच नव्हतं, म्हटलं जाऊ दे, बट दह्यामध्ये कांदा वगैरे घालून घेतला आणि त्याच्यासोबत एन्जॉय केली. एक छानसा मूवी लावला. आता काय रात्रीच्या जेवणाचं टेन्शन नाही ना. जेव्हा असं नॉनव्हेज असतं ना संडेला, तेव्हा 2 वेळा स्वयंपाक नसतोच. तुमच्याकडे कसं असतं, करता का 2 वेळा तुम्ही? मला नक्की कॉमेंट करून सांगा हं.
चला, हा आमचा आवडता वेळ चहाचा. चहा घेत घेत मस्त खूप साऱ्या गोष्टींवरती डिस्कशन केलं जातं आणि काही फ्युचर प्लॅन किंवा अजून बऱ्याच काही गोष्टी असतात ना संसाराशी रिलेटेड त्याच. आणि पुन्हा मी इथं बसली आहे खर्च लिहायला. हो, रोजचा खर्च मी रोज लिहून काढते आणि त्याचा खूप काही फायदा आहे. जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की महिन्याला लिटरली किती खर्च होतो बजेटवरती, तसंही मला एक कॉमेंट आली होती की ताई व्हिडिओ बनव, बनवेन मी. खूप सारे विषय आहेत प्लॅनिंगमध्ये, वन बाय वन व्हिडिओ येत राहतील, फक्त थोडासा वेळ द्या मला, येतील सगळ्या काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील आणि सगळे काही व्हिडिओ मी बनवणार आहे. चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. I hope video तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all.